उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बारामतीतील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भाषण करत असताना अजितदादांनी पिण्यासाठी पाणी मागितलं. अजित पवार पाणी पिताना त्यांची व्हिडिओ घेण्यासाठी उभे राहिलेल्या कॅमेरामॅनकडून पाहून ते थांबले. पाणीच पितोय, दुसरं काही नाही, असं अजितदादा म्हणताच सभास्थळी एकच हशा पिकला. पाहूयात.
त्या बघ, पाणी पिताना लगेच ऍडजस्ट करा. अरे पाणी तरी पिऊ दे रे. पाणीच पितोय, दुसरं काय पित नाही. आईच्या पोटी जन्माला आल्यापासून दुसऱ्याला थेंब हात लावलेला नाही. एवढा एकच नेता. मला पगार करणंच अवघड झालेलं होतं. मी क्लास 1 क्लास 2 चे पगार काही काळ थांबवले होते, नंतर परिस्थिती सुधारल्यावर आपण दिले. असा काळ तो गेला. जसं तुम्ही मी आपला प्रपंच करत असताना अडचणी येतात, तसं मला पाणी पण नाही. अशा पद्धतीनं आपल्याला तिथं पण अडचणी येत असतात. त्या बघ, पाणी पिताना लगेच ऍडजस्ट करा. अरे पाणी तरी पिऊ दे रे. पाणीच पितोय, दुसरं काय पित नाही. आईच्या पोटी जन्माला आल्यापासून दुसऱ्याला थेंब हात लावलेला नाही. एवढा एकच नेता आहे. तर आज दुसरेही असतील, ते बाकीचे म्हणतील बघा आज लय गणणार काही असतील, पण मेजॉरिटी नाही याची. तर सांगायचं तात्पर्य की ह्या सगळ्या पद्धतीनं आपण काम करतोय बाबांनो. आता 11व्यांदा 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. मग मी बापूंनाही सकाळीच सांगितलं, ते म्हणलं इकडे येऊ नका, मला माळेगावच्या बद्दल बोलायचं आहे. आपण नंतर तुमचा चेअरमन व्हाईस चेअरमन झाल्यावर सत्कार घेऊ. 21च्या 21 बोर्डाचा मला सभासदांचे पण तिथं आभार मानायचे. मी आत्ताच माझ्या तिथल्या 53 गावच्या बारामती इंदापूर तालुक्यातल्या सर्व मान्यवरांचे, सर्व सभासदांचे, सर्व कार्यकर्त्यांची ती निवडणूक एकतर्फी होण्याच्या करता ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, काहींचे फॉर्म राहिले तरी नंतर त्यांनी बाहेरनं पाठिंबा दिला. भाऊसाहेबांचा मुलगा असेल सपकाळांचा किंवा इतर काही काळे आणि इतर मान्यवर असतील, आणि त्या प्रकारे ते झालं. आणि मला वाटतं 6,500च्या फरकाने ते.